नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा या उपक्रमाअंतर्गत व आमदार माननीय श्री राहुलजी आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय नगरसेवक श्री मनोज साळुंके यांच्यामार्फत विविध विकास कामांचे आयोजन. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आमदार डॉक्टर माननीय श्री राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शाहूनगर, गल्ली क्रमांक 2, भोवनेमाळ, इचलकरंजी येथे विविध विकासात्मक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत चौक सुशोभीकरण, शुद्ध पिण्याच्या पाण्याचा प्रकल्पाचे उद्घाटन, विविध शासकीय योजनांचे मंजुरीपत्र वाटप तसेच वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमांचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे साहेब व माजी आमदार माननीय श्री सुरेश हाळवणकर साहेब यांच्या हस्ते झाले. तर प्रमुख उपस्थिती सुनील पाटील, तानाजी पवार, प्रकाश मोरे, श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, मामा जाधव, मिश्रीलाल जाजू, सतीश मुळीक, रवी जावळे, शैलेश सातपुते, सपना भिसे, पूनम जाधव यांची होती. याप्रसंगी प्रशांत पांढरपट्टे, अनिल ठाणेकर, संभाजी शिंगारे, डॉक्टर अर्जुन गट्टे, उत्तम विभुते, दीपक पाटील, पूनम जाधव, सपना भिसे, सीमा कमते, विद्या सुतार, विद्या साळुंके, अश्विनी कुबगडे, संगीता साळुंके, सतीश भस्मे, किरण पवार, सुभाष मगदूम, कुमार शिंदे, सागर कुंभार, संजय वासुदेव, राजू बिरंजे, सादिक इमानदार, दिलीप धातुंडे, शबाना शहा, नजमा शेख, रंजना डावरे, अल्पना खोत, सायरा बानू गजबर, बाळासो माळी, लक्ष्मण कबनुरे, मधुकर मुदगल, सागर कामा, गंगूबाई आसमाने, मनीषा देठे, सरिता दोडमणी, पूजा आवळे, चांद जमादार, रवींद्र भांडे, दीपक पाटील, महादेव सातपुते. उपस्थित मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात सुरू असलेल्या विकास कामांचा व सामाजिक हितासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांचा गौरव करत समाजातील सर्व घटकांनी पर्यावरण संवर्धन, स्वच्छता आणि पाणी बचतीच्या दिशेने कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे आयोजन माननीय नगरसेवक श्री मनोज साळुंके यांच्या निवासस्थानाजवळ करण्यात आले होते. या उपक्रमामुळे परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनाही या कामांचे स्वागत केले.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी तसेच राहुल साहेब आवाडे कार्यसम्राट आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी चौक सुशोभीकरण व शुद्ध पेयजल उद्घाटन तसेच विविध योजनांचे मंजुरीपत्र वाटप आणि वृक्षारोपण असा एक संयुक्तिक कार्यक्रम या ठिकाणी या घेण्यात आलेला आहे.